Okay, welcome everybody to the Jagtap Classes. तर आपल्या जगताप क्लासेसमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ठीक आहे, आपण बघणार आहोत आपलं daily vocab session. ठीक आहे, ज्याचा आज सेशन नंबर 26 आहे. ठीक आहे, याच्या आधी आपण टोटल 25 सेशन्स बघितलेले आहेत. ठीक आहे, आणि त्याची एक प्लेलिस्टसुद्धा तयार केलेली आहे आपण, तर तीसुद्धा तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, बघूया आज आपले कोणते कोणते vocab आहेत. तर पहिलाच आपला vocab आहे कन्फ्रंट. कन्फ्रंट करणे म्हणजे काय असतं? टू फेस बोल्डली. ठीक आहे, एखाद्या गोष्टीला धाडसीपणे सामोरे जाणे. ठीक आहे, म्हणजे सामोरे जाणे, एखाद्या गोष्टीला ती गोष्ट करणे, समजा थोडक्यामध्ये एखाद्या गोष्टीला तयार असणे त्या गोष्टीसाठी. ठीक आहे, Synonyms बघा, चॅलेंज करणे किंवा अपोज करणे एखाद्या गोष्टीसाठी. ठीक आहे, पुढचं आहे अँटोनिम्स आहे अवॉइड आणि डॉज करणे. अवॉइड करणे म्हणजे दुर्लक्ष करणे, डॉज करणे म्हणजे आपण त्याला हुकवतो, डॉज करतो आपण त्याला. क्रिकेटमध्ये तुम्ही ऐकलं असेल. पुढचा एक कमिजरेट. कमिजरेट म्हणजे काय असतं? एक्सप्रेस सिम्पथी, म्हणजे एखाद्याबद्दल आपण सिम्पथी दाखवतो. ठीक आहे, सिम्पथी दाखवतो म्हणजे सहानुभूती त्याच्याबद्दल आपण दाखवत असतो. ठीक आहे, मराठी अर्थ बघा, सहानुभूती व्यक्त करणे. Synonyms आहे सिम्पथाईज करणे आणि कन्सोल करणे. कन्सोल करणे म्हणजे सुद्धा सहानुभूती व्यक्त करणे हे आपण. ठीक आहे, अँटोनिम्स आहे इग्नोर करणे किंवा मॉक करणे. मॉक करणे म्हणजे सहानुभूती व्यक्त न करता त्याला खोटे आश्वासन देणे किंवा फसवणे. ठीक आहे, पुढचा वर्ड आहे आपला कॅपिच्युलेट. कॅपिच्युलेट म्हणजे काय असतं? टू सरेंडर, म्हणजे एखाद्या गोष्टीला आपण सरेंडर करून देणे, पूर्णपणे त्या गोष्टीच्या शरण जाणे. ठीक आहे, Synonyms आहे यील्ड करणे. यील्ड करणे म्हणजे शरण जाणे आपण. ठीक आहे, दुसरा आहे सबमिट करणे. ठीक आहे, अँटोनिम्स आहे रेजिस्ट करणे आणि कॉन्कर करणे. म्हणजे रेजिस्ट करणे म्हणजे त्या गोष्टीला थांबवणे, कॉन्कर म्हणजे त्या गोष्टीसोबत आपण लढा देणे किंवा त्या गोष्टीच्या विरुद्ध उभे राहणे. ठीक आहे, पुढचा आहे अबेट. अबेट म्हणजे काय? टू एनकरेज रॉंग डुईंग, म्हणजे एखाद्याला गुन्हा करण्यासाठी उत्तेजन देणे, त्याला अबेट करणे असं म्हणतात. ठीक आहे, Synonyms आहे इनसाइट आणि सपोर्ट. अँटोनिम्स बघा हिंडर आणि प्रिव्हेंट. ठीक आहे, पुढचा आपला वर्ड आहे मिसकॉन्स्ट्रू. मिसकॉन्स्ट्रू म्हणजे काय असतं? टू मिसअंडरस्टँड, म्हणजे एखाद्या गोष्टीचा आपण चुकीचा अर्थ काढणे, त्याला मिसकॉन्स्ट्रू असं म्हणतात. ठीक आहे, चुकीचा अर्थ काढणे एखाद्या गोष्टीबद्दल. Synonyms बघा मिसइंटरप्रिट करणे. ठीक आहे, चुकीचं इंटरप्रिट करणे, एखाद्या गोष्टीला चुकीचं समजणे. दुसरं आहे मिसजज, एखाद्या गोष्टीला चुकीच्या पद्धतीने जज करणे. अँटोनिम्स आहेत अंडरस्टँड करणे पूर्णपणे आणि ग्रास्प करणे योग्य पद्धतीने. ठीक आहे.
OWs बघा आज कोणते कोणते आपल्याकडं. तर पहिला आहे पेटुलंट. पेटुलंट म्हणजे काय? तर चाइल्डिशली इरिटेबल, म्हणजे लहान मुलासारखा इरिटेट करणारे, चिडचिड करणारा. ठीक आहे, तो सतत चिडचिड करत असतो. ठीक आहे, त्याला पेटुलंट असं म्हणतात. ठीक आहे, मराठीत त्याला आपण चिडका असं म्हणू शकतो. पुढचा आहे हायपोक्राईट. हायपोक्राईट म्हणजे काय असतं? One who pretends to be what is not, म्हणजे एखादा व्यक्ती जो नाही तो ते दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणजे हायपोक्राईट करत असतो. म्हणजे समजा आपल्या आजूबाजूला तुम्ही बघितले असेल की कोणी एखादा असं असतं की ज्याला काहीच माहीत नसतं, पण ते आपल्याला खूप काही माहिती आहे, या पद्धतीचा आविर्भाव आणतो, त्याला आपण हायपोक्राईट असं म्हणतो. ठीक आहे, मराठीत त्याला जो खोटेपणाने वागतो, मराठीत त्याला आपण ढोंगीसुद्धा म्हणू शकतो. ठीक आहे, पुढचा आहे एक्स्ट्रोवर्ट. एक्स्ट्रोवर्ट म्हणजे काय? One who is outgoing and social. ठीक आहे, जो लोकांमध्ये सहजपणे मिसळू शकतो, जो सहजपणे व्यक्त होऊ शकतो, जो बोलका आहे, असा एक्स्ट्रोवर्ट म्हणजे बहिर्मुख व्यक्ती. ठीक आहे, इंट्रोवर्ट म्हणजे त्याच्या अपोजिटच, एक्स्ट्रोवर्टच्या अपोजिटच इंट्रोवर्ट आहे. One who keeps to himself, म्हणजे जो स्वतःच्या स्वतःमध्येच रमत असतो, ज्याला जो सोशली जास्त ॲक्टिव्ह नसतो, तो स्वतःमध्येच अंतर्मुख असतो. ठीक आहे, त्याला मराठीत अंतर्मुख व्यक्ती असं म्हणतात. पुढचा आहे इगोइस्ट. इगोइस्ट म्हणजे काय? One who thinks only of self, जो फक्त स्वतःचा विचार करत असतो, त्याला बाकीच्या जगाशी काहीच घेणं देणं नसतं. ठीक आहे, असा व्यक्ती म्हणजे इगोइस्ट व्यक्ती. हे वर्ड आपण आपल्या सुरुवातीच्या सेशन 1 किंवा 2मध्ये बघितलेलं आहे. हे आपल्या वेगवेगळ्या पर्सनॅलिटी टाईपशी रिलेटेड वाटते. ठीक आहे, इगोइस्ट आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही तो व्हिडिओसुद्धा बघू शकता. ठीक आहे, ते इगोइस्ट म्हणजे काय? One who thinks only of self, तो फक्त स्वतःचा विचार करत असतो. ठीक आहे, मराठीत त्याला काय आपण काय म्हणतो? जो फक्त स्वतःचा विचार करतो, मराठीत त्याला चांगला शब्द आहे स्वार्थी असं. ठीक आहे, आपण त्याला स्वार्थी म्हणू शकतो. ठीक आहे, चालेल, आपलं आजचं सेशन इथेच कंक्लूड करतोय आपण. Thank you everybody and do like, share, subscribe.